भविष्य काळात शिवेंद्र राजे आणि मी एकत्र असल्यानंतर म्हणजे आहेच, मला पण बघायचं आहे जिल्ह्याचं राजकारण कोण काय करत. महेशला मागच्या वेळेस जे आलं छान बसावं, कसं निवडून येत नाही मला पण बघायचं. हे सगळे एवढे शत्रू मारतात ना, असं तसं काय दाखवतच नाही. कोणी पण असो, कोणी पण वरचा देव जरी आला ना तर माझा देव महेश आहे, शिवेंद्र माझा देव आहे. या ठिकाणी मनोज घोरपडे देव आहे, त्या ठिकाणी अतुल देव आहे. मी आता या देवांचं दर्शन घ्यायचं कसं, पण काही लोक अहोरात्र झटतात. सगळ्यांना वाटत होतं उदयनराजे निवडून आले, बास लई भारी झालं, लई भारी झालं. म्हणजे तुम्हाला सांगू का, त्याच्या पुढं ह्यांनी सांगायचं तुम्ही प्रपोजल केंद्र शासनाच्या माध्यमातून जेवढ्या स्कीम्स आहेत वेगवेगळ्या त्या नाही जर लागू केल्या तर माझी हो हो, हो, हो. तर तर तुम्हाला काय वाटतं, निवडून दिलं की तुमचा तुला निवडून जाऊन आता काय, तुम्ही निवांत नाही, तुम्ही निवांत राहिला मेला म्हणून समजा.